तळोदा येथे बंजारा आरक्षण मागणीविरोधात आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचचे रास्ता रोको आंदोलन. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीला जोर चढू लागला असताना या मागणीला आदिवासी समाजातून तीव्र विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर आज तळोदा येथे आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचच्या वतीने तीव्र निषेध नोंदवण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर देवमोगरा माता मंदिर आमलाड जवळ आंदोलन करणाऱ्या आदिवासी बांधवांनी आमच्या हा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली. आंदोलनामुळे काही काळ वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. या आंदोलनातून आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचने पुढील मागण्या सरकारपुढे मांडल्या. मागण्या: बंजारा व धनगर समाजास आदिवासी आरक्षणात समाविष्ट करण्यात येऊ नये. खोटे एस टी जात प्रमाणपत्र बनवून शासकीय सवलती व आरक्षण घेणाऱ्या बोगस व्यक्तींवर कठोर कारवाई करा. पेसा क्षेत्रात पेसा भरती पूर्णपणे लागू करून कायद्याची नोकरी द्या व कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद करा. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारे जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. बोगस व्यक्तींनी बळकावलेल्या आदिवासी समाजाच्या जागा तात्काळ रिकाम्या करून खऱ्या आदिवासींना सेवेत सामावून घ्या. नंदुरबार येथील जय वळवी या आदिवासी युवकावर चाकूने प्राणघातक हल्ला करून त्याच्या मृत्यूला जबाबदार संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व चेतन चौधरी या व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा द्या. राज्यभरात रील्सच्या माध्यमातून वारंवार आदिवासी समाजाबद्दल अपशब्द काढणाऱ्या हरामखोर प्रवृत्तीच्या लोकांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत केसेस दाखल करा. रोजगार हमी योजनेचे दीड वर्षापासून सार्वजनिक व वैयक्तिक कामाचे थकलेले कुशल पेमेंट व घरकुलाचे पेमेंट तात्काळ अदा करा. रास्ता रोको आंदोलका आंदोलनाची पूर्वसूचना मिळाल्यानंतर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलन शांततेत पार पडलं असून कोणताही अनुचित प्रकार घडल्याची नोंद नाही. रास्ता रोको आंदोलनात comrade Anil Thakare, comrade Sunil Gaikwad, comrade Dayanand Chavan, comrade Shyamsingh Padvi, comrade Rubabsingh Thakare, comrade Dharmraj Thakare, comrade Sandeep Valvi, comrade Vikas Thakare, comrade Rajkiran Padvi, comrade Arjun Thakare, comrade Bahadur Padvi, comrade Ajay Thakare, comrade Pandurang Naik, comrade Supdya Thakare, comrade Somnath Thakare, comrade Paoba Thakare, comrade Satish Padvi, comrade Sukhdev Thakare, comrade Sudhakar Thakare, comrade Navnath Thakare यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शेकडो कार्यकर्ते व आदिवासी बांधव सामील होते. मागण्यांचे निवेदन तळोदा नायब तहसीलदार निशा वळवी, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांना देण्यात आले. बंजारा समाजाच्या मागणीवर शासनाची भूमिका अद्याप स्पष्ट नाही, त्यामुळे राज्यभर आदिवासी समाज संतप्त झाल्याने मोर्चे आंदोलने सुरू आहेत. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.